तरी आपली पनीरची रेसिपी करायला पनीरचा तुकडा करून घेतलेत नवीन प्रकारचं कुठलं तरी. तरी कुठलं पनीर करायला असलं का मग काय?
पनीर नाही. अंड्याचा खेमा केलाय.
खेमा? ए खिमा बारीक असतो चचलेला असतो ते खिमा मटणाचा खिमा करतात तसा. ही अंड्याचा खिमा?
हा.
मग ह्याला बुकना करताय हातात चोरत नाही का अजून?
ए, नाही चुरत चुरून देतो का?
नाही बस झालं एवढंच. बस बस. खिमा खेळल्यावर परत ते ताटाला वर जाऊन चिटकायचा पेड्यासारखा. औ.
हम्म.
तर ही शिवानी
पांद्या
एवढं देतो.
मम्मा काय करायला लागले?
अंडा खेमा
अंडा. हा?
अंडा खेमा अंडा पाव खेमा हा खेमा अंडा पाव खेमा
अंडा खिमा. अंडा पाव खिमा. आणि हा धर पाणी. खुश आहे इकडे. मम्मा काय करायली?
हम्म.
हिला देऊ नको खायला अजिबात सुद्धा.
काय
सांगत नाही. म्हण काय म्हणायचे मम्मा?
काय पाव खेमा आणि अंडा पाव खेमा अंडा पाव खेमा
हा बरं चालतंय. चला निघा तुम्ही हॉलमध्ये बसा जाऊन तिकडं.
अंडा पाव खेमा.
हा तर ह्याच्यामध्ये कांदा मस्तपैकी भाजून घेतलाय. ह्यात अद्रक लसूण पेस्ट टाकली.
आता अद्रक लसूण पेस्ट.
आणि ह्याच्यामध्ये साहित्य सामग्री घेतली योगितानं. अं, मसाला अं, ही ओवा अद्रक.
ओवा?
काय काय आहे? काय कळलं ना?
ओवा कुठं अद्रक कुठं दिसलं तुम्हाला?
जाऊ दे हे काय आहे ते सांगा होय. आणि टमाट्याचा खिस एवढा मोठा. आणि याच्यामध्ये बेसनचे लाडू घेतले ते खायला सोबत चवीला. बरोबर आहे ना?
अंड्यातलं पिवळं आहे ते.
हा आणि पिवळ. एवढं कोण खाऊन टाकणार का आता? हा?
ह्याच्यात टाकायचं आहे ना.
कशात?
ह्याच्यात
हे टाकायचं ना? हा बरं झालं.
ह्याच्यात मग.
नाश करत नाही म्हणलं होय हे महत्त्वाचा विषय आहे. हा. तर चला परतून घ्यायला लागली आता बघू आता कसं करते काय करते आता.
अंड्याचा खेमा म्हणल्यावर सगळं अंड लागतंय त्याला.
हा बरोबर आहे. तर एक खेमा करायला लागली बघा पिवळ्याचा.
आता हे पिवळं पण ह्याच्यात टाकायचं.
हा कोणाचं खेमा म्हणलं पिवळं पण येणार ना.
हं.
छान.
अंड्याचा खेमा म्हणल्यावर सगळं अंड आलं पाहिजे त्याच्यात.
होय चालतंय की. आता ह्याच्यामध्ये
आम्ही तसं अंड पांढरं असलं का आम्ही खात नाव बघा.
आता ह्याच्यामध्ये टाकलंय बघा हिनं मस्तपैकी झिंग बोंबेल टाकले का नाही का?
पिवळं.
हा? आणि ह्याच्यामध्ये चालू आहे.
पांढरं. आपण अंड शिजवून खाताना ही पिवळं काढून टाकतो खात नाव आम्ही पण पिवळं.
हा.
मला तर आवडत नाही पण असं भाजीत असल्यावर काय वाटत नाही.
हम्म. हातानं चोर की काय झालं?
वास येते.
वास येतंय? हातानं वास यायचा नाही का?
नाही येत खाता खाता नाही येत ना.
हा? काय अग एवढं मसाला टाकल्यामुळे येणार नाही का नाही? झालंय आता ही अंडा पाव करायला लागली मस्त बेसनचे लाडू चुरून घे. आणि परत हे टाकून घे होय.
हम्म.
गदा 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 शिजायला भारी मस्त एकदम छानपैकी. घ्या घ्या टाकून घ्या. आता आली बघा अंतिम टप्प्यात आली रेसिपी आता होय.
हा. ह्याला काय लय उशीर लागत नाही फक्त अंडे शिजवायलाच उशीर.
हो की कसं माखान तिथं माखून बघायला तो.
Wow!
तोक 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 लगे वासाड तोक. कसं आली वासावर बघ आहे का? काय अगं खुशा. तर झालं पिवळं पण टाकलं त्याच्यामध्ये आता. अंडा पण टाकला. आता मस्त एक कावलून घ्यायचा आता. का नाही का?
हा.
Wow!
वा खुशा.
Wow!
आवडत ना तुला अंडा पाव खायला?
मम्मा एक तुक्का घे.
ए तुला आवडतंय खायला? ए खुशाला आवडत नाही देऊ नको जाऊ दे.
मम्मी मम्मा एक दी ग.
अं, तुकडा दे.
एक तुकडा दे म्हणते.
थांबा तर झाल्यावर खायचंच आपल्याला. झालं का? एवढंच आहे ना?
पाव गरम करायचे
अं, पाव पण आहे की आपल्या आणलेलं पाव पण.
कुठं आहे? पाव पण पाव पण
लय भारी होणार आहे. आ, हळद टाकली काय टाकली एवढी मोठी?
हळद आहे काय?
मग काय?
कसं सगळं उलटच करता हो?
काय?
आता खेमा तयार झाला आपला.
हा टाकलं बघा सगळ्या साहित्य सामुग्रीनं. का नाही?
हम्म सगळं ओके मध्ये झालं. आता हे झाकून ठेवायचं एका कडेला आणि पाव गरम करायचं आणि गरम गरम.
वा वा. खुशा! पाव आहे तो त्या कोपऱ्यामध्ये दाखव ग पाव. हो की दादा. हा.
पाव आणायला लावला होता मी तुम्हाला.
हा. एकाकडे पाव आहे. पाव एक नंबर आहे चालतात हा.
हम्म.
पंची पंची.
घे घे.
थांब थांब देते थांब.
हा पाव एक नंबर आहे पावाचा काय विषय नाही. आणि आम्ही मोबाईलचा स्टँड असा लावून ठेवले बा योगिताचा पण ब्लॉग असतो ना योगिता करते. जावा तिकडे खेळावर तिकडे एक व्हिडिओ चालू आहे तिकडे एक चालू आहे आमचा कार्यक्रम उभा आडवा सगळीकडे कार्यक्रम होय.
आता हे काढ.
आता खायला करायला लागला म्हणल्यावर तेवढं रेसिपीचा व्हिडिओ पण झाला पाहिजे का नाही होय?
मग वे- नवीन काय तर वेगळा पदार्थ बनवायला लागली म्हणल्यावर.
ए सर का तू बाहेर जाऊ तिकडे. सर. हा, असं बी खाताच म्हणल्यावर व्हिडिओ पण करायचा ना काय खात खात व्हिडिओ पण होतोय सगळंच होतंय.
इथं जिरा राईस केलाय.
हा बघू. वाव नाथ खोळा. मग जिऱ्यामध्ये अं, हळद नसते ना जाऊ दे. होय. तर तयार आहे ना ओके मध्ये?
हा तयार आहे.
ठाऊक दाखवून एका सरळ मार्गे होय.
आता हे बंद केलं.
आता पाव गरम करायला काय नाही केलं तर चालतंय काय अडचण नाही पावाची पण हा. चलो.
पण तेवढंच चवीसाठी.
होय. येऊ इकडं अंडा पाव तयार झालेला आहे आणि इकडं पाव बनवायला तयार झालेला आहे. मसाला पाव मस्त पैकी ह्यात आपला खजाना दाखवून ठेवलाय सगळा होय. चंकी पंकी मध्ये.
पोळ.
हा. झाले पाव आता. आता मस्तपैकी खायला घ्यायला होय.
आता तुम्हालाच द्यायचं पहिला.
नाही एकदा भाजून घेऊ की सगळे बसू घेतला हॉलमध्ये काय ताण घ्यायचा होय.
असं करायचं काय?
हं आता मग आम्ही एकटा खाणार परत तुम्ही खाणार वार बाजारानो. असं करा नको नको काय नाही.
अहो म्हणलं गरम गरम खाचा.
गार गार झालं तर खातो पण तुमच्यासोबत खातो की मी. होय. तर बायको आमची लय भारी भारी रेसिपी करते बरं का. तर बघत जावं होय शिवांच्या गमती चॅनलवर आता मी सगळे झाले की हॉलमध्ये जाऊन बसतो सगळे खाताव दाबून आता. अंडा बोल आ? अंडा खिमा पाव.
हम्म, दुसरा कहाणा चालू केला आता हिनं.
आई तुटला पावच.
जाऊ दे तोडूनच खायचा की. झालं रे पाव बिव चांगल्या तंगचारट झालं. आमची बायकोला रेसिपी करते डेंजर डेंजर नात खोळ्यामध्ये. तर शिवांच्या गमतीवर बघत जावा लय भारी भारी रेसिपी येते काय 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 ब्लॉग वगैरे.
आत ना मधनं असते.
हा आतनं मधनं. तर आता एवढं मोठं पाव बनवून घेतले ना आता. झालं इकडं खजाना झाकून ठेवलाय. त्यामध्ये अंडा पावाचा. आणि इकडं खुशा आला खुशा आला. येशील रे मोठू. जा लवकर ते मोठू. चल. आणि ह्याच्यामध्ये आपलं हा चपात्या कशाला कडक करते अजून दात फुटायला करा.
आता ही चपात्या पण आहेत त्या दोन सकाळच्या. कडक नाही कडक नाही.
है ना?
गरम करते गरम.
हा तर एवढं पाव घेतलं एवढं शिल्लक पाव सगळं पावाचं बोकना पाव करून टाकायचं आपल्याला.
हम्म.
तर झालं का? चला.
चला चला.
ए जेवायचं आहे तुला?
हम्म.
कधी?
आता हम्म.
आता? चला मग जर स्टँड लावले मस्त ब्लॉग चालू असतात आमचं काय कंपल्सरी होय. तर घ्या चला घ्या घर पाव धर. चल हॉलमध्ये घेऊन चल. जाऊ बसा आला जाऊ आम्ही चला. आणि टोपले बिपले घ्या खटाखटा जाऊ बसू लगेच तंतराडमध्ये हा.
हम्म.
ए झालं तयार झालं. खावर पडा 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 पडा.
तोंडाला पाणी सुटलं
तोंडाला पाणी सुटलं मग तीच पाणी पिऊन टाकतील मग.
आता गेलते बघा पाणी आणायला. आत्या खावा आणि सांगा कसं लागतंय.
बरं बरं सगळीच बसू दे.
हा तुम्ही बसा की सांगा की.
हे कोण असं झालंय? चपाती लेकर योग्य चालू व्हिडिओ करते आपलं आपलं खावा.
लय भारी लागायले. मम्मा एकदम झकास
मस्त.
कशा?
खुशा चांगलं झालंय का? कसं झालंय?
वडापाव सारखं करून खाल्लं आम्ही.
मन एकदम झकास.
वडापाव वडापाव.
इकडे बघ इकडे बघ.
एकदम झकास
शिवान तू म्हण ग.
एकदम झकास
हा आता आईला काय खाल्ल्याशिवाय काय करणार नाही तिला एकदम झकास वय विषय.
हम्म. आयो कसं लागतंय ते सांग
मला खाऊ दे ना अगं.
आई आई खाऊ दे की
तर चला झालं बघा मस्तपैकी.
चांगलं झालं चांगलं झालं.
असं ठेवायचं असं
झालं ना चांगलं?
हम्म.
चांगलं झालं.
तर आत्याला पण आवडलं.
आता असं.